महाराष्ट्रामध्ये 28 लाख बांधकाम कामगार नोंदीत आहेत आणि ज्यांचे अर्ज प्रलंबित आहेत असे 26 लाख कामगार आहेत. म्हणजे एकूणच हे जे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे हे 54 लाख बांधकाम कामगाराशी संबंधित आहे. दुसऱ्या बाजूला ज्या उपकरामधून त्यांच्या व्यवस्था केल्या जातात 30 योजनांच्यासाठी, कल्याणकारी योजना ज्या आहेत त्याच्यासाठी त्यांच्याकडे 25,000 कोटी रुपये जमलेले आहेत. म्हणजे हे सगळं देशातलं एक फार मोठं कल्याणकारी मंडळ आहे आणि असं असूनही मागील 2 महिन्यापासून हे मंडळ जे आहे ते त्याचं कामकाज पूर्णपणे ठप्प झालेलं आहे. कारण आचारसंहिता विधानसभेची लागू झाल्यानंतर आचारसंहितेच्या नावाखाली हे सगळं कामकाज बंद करण्यात आलं. त्याला आम्ही आव्हान दिलं हायकोर्टमध्ये, त्या आचारसंहितेचा आणि या काम बंद करण्याचा काय संबंध नाही. आणि 6 नोव्हेंबरला हायकोर्टने असा निकाल दिला की हे कामकाज एका दिवसात सुरू झालं पाहिजे. परंतु मुंबई हायकोर्टाची अंमलबजावणी या कल्याणकारी मंडळाच्या सचिवांनी केली नाही आणि त्यामुळे या 2 महिन्यापासून या 54 लाख बांधकाम कामगारांची ससे होलपट चालू आहे. केलेल्या अर्जाची मंजूर लाभाची रक्कम मिळत नाही, नवीन नोंदणी करता येत नाही. अगदी विधवा महिलांना सुद्धा अंत्यविधीची 10,000 रुपये रक्कम शेकडो महिलांना मिळालेली नाही. या अन्यायाविरुद्ध आम्ही संघर्ष करीत आहोत आणि त्याच्याबद्दल निवेदन देण्यासाठी आज आम्ही महाराष्ट्र कामगार विभागाच्या प्रधान सचिव विनिता सिंगल यांना आम्ही शिष्टमंडळाच्या वतीने निवेदन देऊन भेट घेतली. त्यांच्याशी चांगली चर्चा झाली, त्यांनी आमचे मुद्दे सगळे समजावून घेतले आणि 3 मुद्द्यांच्या बद्दल निर्णय करायचा अशाबद्दल निर्णय झाला. पहिला मुद्दा असा आहे की कामगाराला स्वतः अर्ज करण्याचा कायद्यानुसार अधिकार आहे, तो फक्त तालुका केंद्रावर जाऊन करायला पाहिजे असं नाही, याबद्दल निर्णय घेण्यात येईल. नंबर 2, जे 26 लाख बांधकाम कामगारांचे अर्ज प्रलंबित आहेत ते सर्व अर्ज एका महिन्यामध्ये निकाली काढण्याच्या बद्दल निर्णय घेतला जाईल शासनाच्या वतीने. आणि नंबर 3, सुप्रीम कोर्टाने असे निर्देश दिलेले आहेत की नोंदणीकृत कामगार संघटनांना त्यांना अर्ज नोंदवणे, कामगारांची यादी देणे, अर्ज मंजूर करून घेणे हे जे अधिकार दिलेले आहेत त्याच्याबद्दलचा निर्णय करण्यात येईल अशी चर्चा झालेली आहे. अर्थात हे झालेले निर्णय जे आहेत त्याची अंमलबजावणी झाली तर त्याचा आम्ही स्वागतच करू. आम्ही त्या अंमलबजावणीची वाट पाहत आहोत. दरम्यान आम्ही 12 तारखेला, आज 12 तारीख आहे, 18 तारखेला 18 डिसेंबरला नागपूर विधानसभेवर मोर्चा आयोजित केलेला आहे. अजूनही एक प्रश्न अनिर्णित आहे, कारण माजी कामगार मंत्र्यांनी 2 महिन्यापूर्वी महाराष्ट्रातल्या 54 लाख बांधकाम कामगारांना प्रत्येकी 5 लाख रुपये सानुग्रह अनुदान देण्यात येईल असं घोषित केलेलं आहे. त्या घोषणेची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि इतर मागण्यांच्यासाठी आम्ही 18 डिसेंबर रोजी <clears throat> नागपूरला प्रचंड मोर्चाने जाणार आहोत आणि त्या मोर्चामध्ये सगळ्यांनी सामील व्हावे असे आम्ही आवाहन केलेलं आहे. मी शंकर पुजारी, बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा निमंत्रक आहे.